महाराष्ट्रातील संतांची समाधी स्थळे. संत श्री ज्ञानेश्वर महाराज, आळंदी, पुणे. संत श्री एकनाथ महाराज, पैठण, छत्रपती संभाजीनगर. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, मोझरी, तिवसा, अमरावती. संत श्री चोखामेळा, पंढरपूर, सोलापूर. संत श्री गणेशनाथ महाराज, उजनी, लातूर. संत श्री नामदेव महाराज, पंढरपूर, सोलापूर. संत श्री विसोबा खेचर, बार्शी, सोलापूर. संत श्री सेना महाराज, बांधवगड, मध्य प्रदेश. सद्गुरू श्री शंकर महाराज, धनकोडी, पुणे. संत श्री गुरु गोविंद सिंग, नांदेड. संत श्री गजानन महाराज, सेगाव, बुलढाणा. संत श्री जळोजी मळोजी, पंढरपूर, सोलापूर. संत श्री नरहरी सोनार, पंढरपूर, सोलापूर. संत श्री सोपानदेव, सासवड, पुणे. संत जनाबाई, गंगाखेड, परभणी. संत श्री सावतामाळी, अरण, पंढरपूर, सोलापूर. संत श्री गोरा कुंभार, तेर, धाराशिव. संत मुक्ताबाई, कोथळी, जळगाव. संत श्री निवृत्तीनाथ महाराज, त्र्यंबकेश्वर, नाशिक. संत श्री जनार्दन स्वामी, कोपरगाव, अहमदनगर. संत श्री भगवान बाबा, भगवानगड, अहमदनगर. श्री स्वामी समर्थ महाराज, अक्कलकोट, सोलापूर. संत श्री कूर्मदास स्वामी, लऊळ माढा, सोलापूर. संत श्री संताजी महाराज, सुदुंबरे, मावळ, पुणे. संत श्री बाळूमामा, आदमापूर, कोल्हापूर. संत श्री गाडगेबाबा, वलगाव, अमरावती. समर्थ रामदास स्वामी, सज्जनगड, सातारा. संत श्री साईबाबा, शिर्डी, अहमदनगर. संत श्री तुकाराम महाराज, देहू, पुणे येथे समाधी मंदिर आहे की नाही ते आम्हासनी कमेंट करून सांगा. ब्रह्मचैतन्य श्री गोंदावलेकर महाराज, गोंदावले, सातारा. संत श्री दामाजीपंत, मंगळवेढा, सोलापूर. संत श्री सेवालाल महाराज, मानोरा, वाशिम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.